दुचाकीस्वार चोरट्यांनी धुमाकूळ घालत अवधूतवाडी, यवतमाळ शहर व लोहारा पोलीस ठाण्याच्या हद्दीत चार महिलांच्या गळ्यातील मंगळसूत्र जबरीनं हिसकावून नेलं होतं. यवतमाळच्या अवधूतवाडी पोलीस ठाण्याच्या डीबी पथकानं या चोरट्यांच्या मुसक्या आवळल्या आहे. शेख फैजान, शेख अनवर, नाझीम खान, अस्लम खान अशी अटकेतील आरोपींची नावं आहे. गेल्या आठवड्याभरापासून मंगळसूत्र चोरट्यांनी शहरात गुन्ह्यांची मालिका चालवली होती. दुचाकीवर येऊन महिलांच्या गळ्यातील मंगळसूत्र जबरीने हिसकावून चोरटे पोबारा करत होते. यामुळे दहशत निर्माण झाली होती. चारपैकी दोन घटना अवधूतवाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडल्या होत्या. अवधूतवाडी पोलीस ठाण्याच्या डीबी पथकानं तपास चक्रे फिरवत सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे तपास सुरू केला होता. दरम्यान संशयित आरोपी आरटीओ ऑफिसजवळ असल्याची माहिती पथकाला मिळाली. यावरून पथकानं सापळा रचून दोन्ही चोरट्यांना अटक केली. त्यांच्याकडून अवधूतवाडी हद्दीतील दोन गुन्ह्यातील दोन मंगळसूत्र पोलिसांनी जप्त केल्याची माहिती आहे. या आरोपींना रविवारी न्यायालयापुढे हजर करण्यात आलं आहे. न्यायालयानं आरोपींना चार दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. यवतमाळ शहर व लोहारा पोलीसही गुन्ह्याच्या अनुषंगानं या आरोपींना ताब्यात घेणार आहे.